मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik महापालिकेचा अभिनव उपक्रम, जंतांपासून मुक्त होतील मुले सशक्त. एक वर्ष ते एकोणावीस वर्षापर्यंतच्या मुलांना कुपोषण, पोटाचे विकार, रक्ताचे विकार, सतत थकवा जाणवणे, मुलांची शारीरिक आणि मानसिक वाढ न होणे हे कुपोषणाचे लक्षणे आहेत. आपली मुले सुदृढ होण्यासाठी नाशिक महापालिकेच्या वतीने जंतांपासून मुक्त होतील मुले सशक्त असा उपक्रम हाती घेण्यात आला असून दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस राष्ट्रीय जंतनाशक दिन म्हणून घोषित करण्यात आला. नाशिक महापालिकेच्या सातपूर कॉलनीतील मनपा दवाखान्यामध्ये राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्ताने मान्यवरांच्या हस्ते बालकांना गोळ्या वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक सलीम मामा शेख, ज्येष्ठ नागरिक संघाचे किसनराव खताळे जमधाडे, सौ Rohini Joshi, nodal officer Yogesh Koshire, medical officer doctor Sheetal Pagar उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंकज आहिरे यांनी केले. यावेळी दवाखान्यातील सर्व कर्मचारी, आशा वर्कर्स उपस्थित होत्या.
मुख्य कारण हे आहे की जनजागृती व्हायला पाहिजे. अजूनसुद्धा आपल्याला आपल्या भारतामध्ये रक्ताक्षय ही खूप जास्ती प्रमाणात आहे. प्लस लहान मुलांचं जे कुपोषण आहे, malnutrition, moderate malnutrition, severe malnutrition, त्याच्यामध्ये प्रमुख हे प्रमुखत्वे कारण जंत जंतांचं इन्फेक्शन आहे. त्याच्यामध्ये ॲस्कॅरिस आहे, राऊंडवर्म आहे, व्हिपवर्म आहे आणि हुकवर्म. मेजर हे तीन वर्म्स आहे, कृमी आहेत की ज्याचं इन्फेक्शन लहान बाळांना होतं, प्लस मोठ्यांमध्ये पण लहान बाळांमध्ये होऊ शकतं. कारण हे जे वर्म्स आहेत हे इन्फेस्टेशन वर्ल्ड वाईड पंधराशे करोड लोक यांना अफेक्ट होतात. तर पंचवीस टक्क्याचं प्रिव्हॅलन्स पूर्ण जगभरात आहे. त्यामध्ये पंधराशे करोड लहान बालके प्लस मोठे लोकांना याचं इन्फेक्शन होतं. आणि लहान मुलांमध्ये जे अंगणवाडीत बालके जातात त्यांचं जवळजवळ पस्तीस ते तीस करोड बालके अफेक्ट होतात आणि त्रेसष्ट करोड शाळेत जाणारे बालके अफेक्ट होतात. तर का इम्पॉर्टंट आहे हे? याचं कारण का का गव्हर्नमेंट एवढा पैसा खर्च करते, का डब्ल्यू एच ओ याच्याकरता एवढं कन्सर्न आहे? मुख्य कारण म्हणजे रक्ताशय. रक्ताशय म्हणजे तुमचं हिमोग्लोबिन जर दहाच्या खाली असेल तर तुमचं डेली ॲक्टिव्हिटी व्यवस्थित तुम्ही परफॉर्म नाही करू शकत. माणसांमध्ये माणसांमध्ये जर रक्ताशय झालं तर ते त्यांच्या फॅक्टरीमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी शेतीमध्ये चांगलं काम नाही करू शकत, धाप लागते त्यांना, फोकस कॉन्सन्ट्रेशन नाही करू शकत. लहान मुलांना जर अफेक्ट झालं तर त्यांच्यामध्ये प्रथिनांचं कमा प्रमाण कमी होतं. तृण जे काही लहान बाळ खातं ते रक्तात आतड्यांमधनं ते तृण कृमी ते खाऊन घेतं, त्याच्यामुळे बालकांना कुपोषण होतं. या सगळ्या गोष्टी प्लस शाळेमध्ये जेव्हा ही बालकं जातात तर त्यांच्या अभ्यासक्रमावर याचा आणि सर्वांगीण त्यांच्या ज्या डेव्हलपमेंटवर याचा असर पडतो. त्या त्यामुळे आपल्याला जर हे लहान बालकच जर रक्ताशयाने अफेक्टेड असतील, कृमीच्या इन्फेस्टेशनने अफेक्टेड असतील, तर पुढे जाऊन ते मोठे नागरिक बनून आपल्या देशाला त्यांचा हातभार लावणार नाही. त्यामुळे वर्ल्ड वाईड या या गोष्टीकरता इतका भर दिला जातो की बाला बाळाचं सर्वांगीण विकास चांगलं व्हावं, प्लस ती जी गरोदर माता आहे तिला कुपोषित बालके किंवा low birth weight babies, premature babies नको व्हायला, तिला रक्ताशय नको व्हायला, त्यामुळे आपण जंतनाशक दिन हा वर्षातनं दोनदा करतो.
ते वक्तृत्व पदाने आहे आणि त्यातल्या त्यात बालरोग तज्ज्ञ आहे, तर त्याच्यामुळे त्या सगळ्याच क्षेत्रामध्ये धडाडीवर असतात. आणि त्याबरोबर आपले या दवाखान्याचे फार्मसिस्ट पितृभक्त सर आणि उपस्थित सर्व कर्मचारी आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, आज मला या कार्यक्रमाप्रसंगी मॅडमनी बोलवल्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे धन्यवाद मानते. आत्ताच त्यांनी प्रास्ताविकमध्ये सांगितलेलं आहे की आजची जी मोहीम आहे जंतनाशक मोहीम फार महत्त्वाची आहे, कारण जसं जागतिक आरोग्य संघटनेने आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्या मा आपलं स्वतःचं आरोग्य आपण चांगलं ठेवलं पाहिजे. नेमकं आरोग्य म्हणजे काय हे प्रत्येकाला माहीत असलं पाहिजे. तर आरोग्य म्हणजे फक्त आपण शरीराने सुदृढ असं नसून तर आपलं आरोग्य म्हणजे ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्याही सुदृढ असली पाहिजे. तर तुम्हाला काहीही आजार नाही पण तुम्हाला मानसिकदृष्ट्या तुम्ही एवढे नाराज असतात तर तुम्हाला आरोग्य आहे असं म्हणता येणार नाही. म्हणून या सर्व आरोग्य त्या व्यक्तीला कसं ठेवता येईल त्यासाठी जागतिक आरोग्य संघटना अशा वेगवेगळ्या राष्ट्रीय कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत अनेक योजना आणत असते. त्यातलीच ही महत्त्वाची आजचा राष्ट्रीय कार्यक्रम म्हणजे हा जंतनाशक मोहीम. एक ते एकोणावीस वर्षापर्यंत आपल्याला या ठिकाणी आज ही जंताची गोळी द्यायची आहे. आणि मॅडमनी मगाशी सांगितलं की जंत कशा मार्फत आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात, तर सगळ्यात महत्त्वाचा याच्या याच्यामध्ये वाटा असेल तर आपल्या घराची जी स्त्री असते ती स्वयंपाक करत असते आणि स्वयंपाक करून ही पूर्ण कुटुंबाचं आरोग्य ती सांभाळत असते, त्याबरोबर तिने स्वतःचं पण आरोग्य सांभाळत असते. मी सगळ्यांना सगळ्या महिलांना, सगळ्या आईंना किंवा सगळ्या स्त्रियांना असं आवाहन करेल की जरी आपल्याला घरामध्ये स्वयंपाक करताना आपल्याला भरपूर हिरव्या पालेभाज्या, फळे जरी आपण आणलेली असली, पण सगळ्यात महत्त्वाचं जी स्वच्छता आहे, तर आणि प्रत्येक भाजी आपण स्वच्छ करून घेतली आणि आपल्या कुटुंबाचं जेवण आपण करू घातलं तर नक्कीच त्यांचं आरोग्य चांगलं राहील.
आमचा जो स्टॉक आहे इथला खरोखरच जागरूक स्टॉक आहे. नेहमी आम्ही ज्येष्ठ नागरिक इथं येऊन चेक करतो, बघतोय आणि त्यांचा स्टॉक नेहमी कार्यरत असतो. चांगल्या पद्धतीने कामं चालू असतात इथं. आणि आम्ही अधूनमधून आमचं कोणी ना कोणी दवाखान्यामध्ये असतं. चांगल्या प्रकारे त्यांना ट्रीटमेंट देऊन आणि गोळ्या, औषधं वगैरे व्यवस्थित वेळेत देतो. त्या.
मॅडम, शीतल पगार डॉक्टर यांचं उपस्थितीमध्ये आपण सगळे जमलेले महिला आणि बंधू आणि भगिनी, आज राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त तुम्हाला जे मार्गदर्शन मिळालेलं आहे त्याचं तुम्ही अतिशय सगळ्यांना फायदा कसा होईल, लहान मुलांना जास्तीत जास्त काळजी घेणं, भाजीपाला स्वच्छ करून हाताची स्वच्छता, सगळ्या गोष्टीचे लक्ष देऊन, कारण जंतनाशक जंत हे पोटामध्ये बालकाला कुपोषित करत असतात.
डॉक्टर शीतल पगार मॅडम हे आपल्याला मार्गदर्शन करतील. मी डॉक्टर शीतल पगार मॅडम यांना विनंती करतो की यांनी मॅडम आपण मार्गदर्शन करावे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.